मी म्हटलं तुम्ही काय करा अगोदर की अगोदर तुमच्या नेत्यांना भेटा. भाऊ भाजपचे कार्यकर्ते आहेत, दिल्लीमध्ये त्यांना खूप किंमत आहे. अमित शहा जे काही भारताचे गृहमंत्री आहेत त्यांना खूप किंमत आहे भारतामध्ये, म्हणजे भाऊंला. भाऊंनी अमित शहाला जर सांगितलं की जरा त्या नारायण राणे आणि त्याच्या कार्ट्याला इंदापूरला येण्यापासून थांबवा, तर अमित शहांचा शब्द हे दोघं बापलेक मोडणार नाहीत. भाजपची काय भूमिका आहे ते अगोदर स्पष्ट झालं पाहिजे, मग मी माझी भूमिका मांडेल. काही लोक मामांकडे गेले होते, भरणे मामांकडं, काही लोक गावपडऱ्याकडे, जिल्हाध्यक्षाकडे गेले होते आणि त्यांनी टोलवा टोलवीची उडवा उडवीची उत्तरं दिली मुस्लिम कार्यकर्त्यांना, अशी माझी माहिती आहे. तर हा निव्वळ म्हणजे प्रत्येकजण आपापला अजेंडा, प्रत्येक नेता पक्षाचा आपापल्या अजेंड्यावर काम करते, राजकीय अजेंड्यावरती. कुणाचे आर्थिक अजेंडे आहेत, कुणाचे राजकीय अजेंडे आहेत, कुणाचे धार्मिक अजेंडे आहेत. पण याच्यामध्ये गोरगरीब लोकांना, इथल्या स्थानिक नागरिकांना त्रास होण्याची शक्यता आहे. याच्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटाने एक भूमिका मांडली होती. माझी काही म्हणजे मला वाटतं पंधरा तारखेला आप्पासाहेबांच्यावर एक चर्चा झाली आणि त्यातून ह्या गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत की म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा गट असेल किंवा अनेक इतर पक्ष आहेत, संघटना आहेत किंवा इथले तालुक्यातले मराठा तरुण आहेत, बहुसंख्याक लोकांचा याला विरोध आहे. उद्या जर अनुचित प्रकार काही इंदापूर शहरामध्ये घडला, आता ही सुरुवात आहे, तर याला गृहमंत्री फडणवीस जबाबदार राहतील, इथले स्थानिक पोलीस निरीक्षक जबाबदार राहतील. जर चुकीचा आदेश वरिष्ठ अधिकारी दिला असेल तर पी I Kokane यांनी तो आदेश पाळला नाही पाहिजे होता, जर एखादा बेकायदेशीर आदेश असेल. ज्या ज्या लोकांनी सोशल मीडियावरती द्वेष निर्माण करायला पोस्ट पाठवल्या त्यांना अगोदर ताब्यात घ्यायला पाहिजे होतं. आता जे सकाळी चार लोकांना मराठा तरुणांना ताब्यात घेतलंय ते सुद्धा चुकीची गोष्ट आहे, ते ताब्यात त्यांना घ्यायला नव्हतं पाहिजे. आणि यातून फक्त वातावरण तापवायचं काम पोलिसांना हाताशी धरून गृहमंत्री फडणवीस करतायत.
अनुचित प्रकार घडला तर त्याला पुन्हा सांगतो की फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील. इथल्या एकाही माणसाला धक्का लागला किंवा इथल्या मालमत्तेला काही धक्का लागला तरी त्याला देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील, दुसरं कुणी जबाबदार असणार नाही. त्यांचा जो काही पोलीस प्रशासन त्यांनी त्यांनी पाळलेले काही लोक असतील पोलीस प्रशासनामधले किंवा ठेवलेले लोक असतील ते याला जबाबदार असतील. गावातल्या सर्व लोकांना, नागरिकांना, तालुक्यातल्या नागरिकांना मी या व्हिडिओद्वारे आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण शांतता पाळूया. नितेश राणे हा माझ्या वडिलांच्या भाषेमध्ये म्हणजे तुम्ही जर सकाळी स्नान करून, आंघोळ करून, स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे परिधान करून गावात गेला आणि एखादा डुक्कर गटरातला तुमच्या शेजारी आला, येतो रस्त्याने एखादा डुक्कर येतो आडवा, आणि तो गटरातून किंवा मैल्यातून उठून तुमच्या शेजारी येऊन उभा राहिला आणि त्याने अंग फडफडलं तर ती घाण तुमच्या अंगावर उडणार. त्याला त्याला म्हणजे तुम्हाला जरा राग येऊ शकतो, पण तुम्ही राग आल्यावर असं नाही केलं पाहिजे की तुम्ही त्या मैल्यात बुडायचं, अंग ते सगळ्या मैल्यानं घाणीनं माखून घ्यायचं आणि त्या डुकरापाशी जाऊन आपलं अंग फड फडफडायचं, काही गरज नाही. नितेश राणे हा एक मोठा डुक्कर आहे महाराष्ट्रातला, म्हणजे तसा म्हणजे मोठ्या डुकराचं छोटं पिल्लू आहे, त्याच्यामुळं त्याला काय आमच्यातल्या गावातली लोक काय त्याला जाऊन त्याच्यापाशी काय असं काही अनुचित प्रकार करणार नाहीत, त्याला कोण साथ सहकार्य करणार नाही. आणि इंदापूरकरांना डुकरं मारायचा अनुभव चांगला आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता कोण रानडुकरं मारतं, आमच्या भागामध्ये आमचे लोक काही बहुजन समाजातले डुक्कर मारतात, तर मी त्यांनाही आवाहन करतो लोकांना की डुक्कर काय मारायची गरज नाही, त्याला येऊ द्या जाऊ द्या, प्रतिक्रिया देऊ नका. काय निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव भविष्यामध्ये निश्चित आहे, त्यांची ती काही तळमळ तडफड आहे सगळी, ते निवडणुकीसाठी आहे. त्याला म्हणजे आम्हाला तर आमच्या दृष्टीने तर खूप किरकोळ गोष्ट आहे त्याला त्या डुकराला फटके द्यायची.
त्याच्यामुळं पण आता सध्याला निवडणुकीचं वातावरण आहे, त्याला काय फायदा होईल असं काय आम्हाला करायचं नाही. तुमचे जर काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारा.
एस टी दुकानं याची बंद केली.
ते
एस टी बंद आहेत असं समजतंय. असं वातावरण नाही पण तसं केलं जातंय असं आहे.
पोलीस प्रशासनाकडून केलं जाते. कुठेही मी आज शहरामध्ये सगळे फिरलो, माहिती घेतली, शहरामध्ये कुठेही काही नाही. कोणाच्यामध्ये त्याची भीती, तो यायचा म्हणून भीती, तो आला काय गेला काय, कोणाला त्याचं काही घेणं देणं नाही. हा जे काही धपास टाळकी आहेत ते लोक आणि पोलीस प्रशासन जे काही हवा देते त्याला किंवा वातावरण गरम करते पोलीस प्रशासन, तर पोलिसांनी एवढं काय बाऊ करायची गरज नाही आणि त्या दहा पाच टाळक्यांनी काय बाऊ करायची गरज नाही. आपल्याला इथे एकत्र राहायचंय, शांततेने राहायचंय, सगळ्यांना कुणावर वाद घालायचा नाही, काय नाही काय नाही. यापूर्वी मी काही लोकांना मदत केली आहे. अनेक लोक म्हणजे म्हणजे अनुचित प्रकार काही घड घडणार होते ते काही मी घडू दिले नाहीत. भविष्यातही मी काही असे काही प्रकार घडू देणार नाही आणि लोकही अशा अनुचित प्रकाराला साथ सहकार करणार नाहीत.